Guillain-Barre syndrome. आजकाल ह्या आजाराबाबत मीडियामध्ये किंवा वर्तमानपत्रामध्ये आणि समाजामध्ये बऱ्याच गोष्टी ऐकायला मिळत आहेत. तर ह्या आजाराबद्दलचे जे काही समज गैरसमज आहेत तर ते दूर करण्यासाठी आज मी आपल्यासमोर बोलत आहे. हा आजार काही नवीन आजार नाही आहे, म्हणजे हा जुनाच आजार आहे आणि ह्या आजाराचं निदान किंवा ह्या आजाराचे उपचार हे सगळे आता वैद्यकीय शास्त्रामध्ये उपलब्ध आहेत. हा आजार होतो कशामुळं? तर बऱ्याच वेळा आपल्या बॉडीमध्ये जे काही इन्फेक्शन्स असतात, तर जे काही म्हणजे आतड्याचं इन्फेक्शन असेल, श्वसन मार्गाचं इन्फेक्शन असेल, तर हे जे इन्फेक्शन होतात तर ह्या इन्फेक्शनसाठी बॉडीमध्ये एक प्रोटेक्टिव्ह मेकॅनिझम असतं, ज्याला आपण अँटीबॉडी तयार होणं असं म्हणतो. हे अँटीबॉडी आपल्याला आपल्या ह्या आजारापासून आपलं रक्षण करतात. पण बऱ्याच वेळा काय होतं की ह्या अँटीबॉडी ह्या आजाराच्या जीवाणूंच्या अगेन्स्ट काम करतातच, पण त्याच्या बरोबरीने आपले जे शरीराचे काही नॉर्मल पेशी असतात तर त्यांना सुद्धा ते हे अटॅक करतात, ज्याला क्रॉस रिॲक्शन असं आपण म्हणतो. आणि ज्यावेळी हे अशी अँटीबॉडीची क्रॉस रिॲक्शन होते त्यावेळी नॉर्मल पेशींना इजा होते आणि त्यातून हे Guillain-Barre syndrome ह्यासारखे आजार तयार होतात. ह्याला आपण ऑटो अँटीबॉडी तयार होणं आणि त्याच्यानुसार होणारे हे आजार असं आपण म्हणतो. असे बरेच आजार असतात, त्यापैकी Guillain-Barre syndrome हा एक आजार आहे. ह्या आजाराची लक्षणं काय असतात की सुरुवातीला इन्फेक्शनची हिस्ट्री असणं, मग ते श्वसन मार्गाचा असेल, आतड्याचा असेल किंवा युरिनरी ट्रॅक्टचा असेल, तर तापाची हिस्ट्री असणं, जुलाबाची हिस्ट्री असणं आणि त्याच्यानंतर काही तासामध्ये किंवा काही दिवसामध्ये पायाची आणि पुढे जाऊन हाताची ताकद कमी होणं हे Guillain-Barre सिंड्रोमचं मुख्य लक्षण आहे. अर्थात Guillain-Barre सिंड्रोमचे बरेच टाईप्स असतात, त्याच्यामधले काही टाईप्स हे अगदी किरकोळ आजारामध्ये मोडतात आणि काही टाईप्स आहेत हे मात्र गंभीर, म्हणजे त्याचे सिरियसनेस ही जास्त असते, त्याचे कॉन्सिक्वेन्सेस हे गंभीर असू शकतात, अगदी जीवालाही हे बेतू शकतं. ज्यावेळी Guillain-Barre सिंड्रोममुळं श्वास घेणारे जे काही स्नायू आहेत त्यांची ताकद कमी व्हायला लागते, त्यावेळी त्या रुग्णाला श्वास घेण्याचा त्रास होतो आणि अशा रुग्णाला व्हेंटिलेटर लागण्याची शक्यता जास्त असते. असे रुग्ण अशा स्नायूंची ताकद पूर्ववत होईपर्यंत व्हेंटिलेटरवर ठेवावे लागतात आणि हा पिरियड अतिशय जास्त असू शकतो, म्हणजे काही वेळा 15 दिवस, 1 महिना, 2 महिने सुद्धा असे रुग्ण व्हेंटिलेटरवर लावू शकतात. बऱ्याच वेळा अशा रुग्णांच्यामध्ये सेकंडरी कॉम्प्लिकेशन्स दिसतात, म्हणजे व्हेंटिलेटर असोसिएटेड निमोनिया किंवा बेडसोर होणं किंवा न्यूट्रिशनल डेफिशियन्सीज होणं. तर ह्या रुग्णामध्ये दगावण्याचं कारण हे श्वसनाची डेफिशियन्सी आहेच, पण रुग्ण एका जागेवर पडून राहिल्यामुळं त्याला जे इतर त्रास होतात, असोसिएटेड प्रॉब्लेम्स असं आपण म्हणतो, तर त्याच्यामुळं सुद्धा रुग्ण दगावण्याचं प्रमाण हे जास्त असू शकतं. ह्या आजाराचं निदान कसं करतात? तर प्रामुख्याने ह्या रुग्णामध्ये जे काही आपल्याला फीचर्स दिसतात, म्हणजे जे काही रुग्णाला त्रास असतात, तर त्याच्यावरून हा आजार लवकर सस्पेक्ट करणं खूप आवश्यक असतं. ह्याच्या तपासण्यामध्ये प्रामुख्याने बेसिक रक्त तपासण्या, ECG, electrolytes ह्या सगळ्या वर्कअपनंतर नर्व कंडक्शन स्टडी, म्हणजे आपल्या शरीरामधून चेतातंतूमधून नसामधून किती वेगाने सिग्नल वाहन करतायत नसामधून, तर हे तपासणं आणि हे सिग्नल पूर्ववत आहेत का हे बघणं म्हणजेच नर्व कंडक्शन स्टडी. तर हा एक तपासणीचा महत्त्वाचा भाग असतो. आणि त्याच्यानंतर CSF analysis, म्हणजे कमरेतून तुमच्या मणक्यातलं पाणी काढलं जातं आणि त्या पाण्याचं टेस्टिंग करून ह्या आजाराचं निदान केलं जातं. आता ह्या आजारामध्ये उपचार पद्धती काय काय उपलब्ध आहेत? प्रामुख्याने ह्या आजारामध्ये सिम्टमॅटिक आणि सपोर्टिव्ह ट्रीटमेंट ही खूप महत्त्वाची असते. मग त्याच्यामध्ये रुग्णाचं हायड्रेशन, न्यूट्रिशन, इन्फेक्शन प्रोफायलॅक्सिस, म्हणजे कुठला नवीन जंतुसंसर्ग होऊ नये, तर ह्या गोष्टींचा सुरुवातीला आपल्याला लक्ष द्यावं लागतं. त्याचबरोबर ह्या आजाराची स्पेसिफिक ट्रीटमेंट, म्हणजे ह्याच्यामध्ये दोन भाग येतात, एक तर IV immunoglobulin किंवा प्लाझ्माफेरेसिस. तर IV immunoglobulin म्हणजेच आपल्या शरीरामध्ये जे काही ऑटो अँटीबॉडीज तयार होतात, तर त्या ऑटो अँटीबॉडीजचा नाश करण्यासाठी IV इम्युनोग्लोबुलिनचे इंजेक्शन हे आपल्याला आपल्या वजनानुसार द्यावे लागतात. त्याचबरोबर ज्यावेळी काही सिव्हिअर केसेसमध्ये जिथं IV इम्युनोग्लोबुलिनचा इफेक्ट जाणवत नाही आहे, त्या ठिकाणी प्लाझ्माफेरेसिस ह्या थेरपीचा वापर केला जातो, की ज्याच्यामध्ये थोडक्यात ही आपल्या शरीरातली रक्ताची एक शुद्धीकरणाची प्रक्रिया असते, ज्याच्यामध्ये ह्या ऑटो अँटीबॉडीजचं प्रमाण जे आहे ते आपल्या शरीरातून कमी केलं जातं. त्यामुळे होणारा डॅमेज आहे हा आपण टाळू शकतो. ह्या सगळ्या सुविधा अगदी तालुका जिल्ह्याच्या ठिकाणी सुद्धा उपलब्ध असतात. आणि त्याचबरोबर तुमचे जे कोण न्यूरोलॉजिस्ट doctor असतील, तर हे doctor अशा आजारांचा उपचार करण्यासाठी समर्थ doctor असतात. त्यामुळं असा तुम्हाला कुठलाही त्रास जाणवत असेल किंवा तुमच्या जवळच्यामध्ये अशी काही लक्षणं दिसत असेल तर घाबरून जाऊ नका. तुम्ही तुमच्या जवळच्या डॉक्टरांशी संपर्क करा, तिथे तुमचे योग्य उपचार होतील. आणि हा आजार ह्याबद्दल मी विशेष म्हणेन की ह्या आजाराकडं आत्ता आपलं लक्ष गेलेलं आहे, पण ह्या आजाराची काही साथ आहे किंवा ह्याचं काही पॅन्डेमिक आहे किंवा खूप मोठ्या संख्येने हे रुग्ण येत आहेत तर असं नाही आहे. साधारणपणे ह्या सीझन्समध्ये थंडीच्या दिवसामध्ये दरवर्षी Guillain-Barré सिंड्रोमचे रुग्ण वाढतात, ते हॉस्पिटलमध्ये दाखल होतात, त्यांना योग्य ती ट्रीटमेंट दिली जाते. फक्त काय की लोकांच्यामध्ये आता ह्या विषयीचा एक पॅनिक निर्माण झालेला आहे आणि ह्या पॅनिकला आपण बळी पडू नका, तर त्याच्याबद्दलची योग्य माहिती घ्या आणि योग्य उपचार घ्या. Thank you.